नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
छत्रपती शिवरायांचे चरित्र होतंय सर्वव्यापी. आता शिवचरित्र येणार ब्रेल लिपीत. अंध व्यक्तींसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र ब्रेल लिपीत उपलब्ध होणार. शिंदे सरकारने शिवरायांच्या छपाईसाठी 25 लाख रुपयांचा निधी केला मंजूर. प्राचीन शिवमंदिराचे सुशोभीकरण भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर सुशोभीकरण भूमिपूजन 3 मार्चला. संसदरत्न खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी शिवमंदिर सुशोभीकरणासाठी केला पाठपुरावा. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुशोभीकरणासाठी 150 कोटी रुपये मंजूर केले. सातारा होणार पर्यटन राजधानी. 381 कोटींचा निधी मंजूर. पर्यटन विकासातून साताऱ्याची होणार प्रगती. सर्वसामान्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार. आदर कलेचा, संस्कृतीचा निर्धार शिंदे सरकारचा. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. गिरणी कामगारांचे घराचे स्वप्न साकार. बॉम्बे डाईंग व श्रीनिवास मिलमधील 142 गिरणी कामगारांना सदनिकांच्या चाव्या सुपूर्द. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शिंदे सरकारची मदत. 106,64,94,000 रुपयांच्या वितरणास मान्यता. याबाबतचा शासन निर्णय झाला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जलद मदत मिळणार. महिलांना सावध करा. केरळमध्ये 32,000 मुली बेपत्ता झाल्या. महाराष्ट्रात पण खूप प्रमाण वाढत आहे. त्यात हा प्रकार देखील असू शकतो. अवश्य वाचा आणि शक्य तितके व्हायरल करा. Vishwas Nangare Patil, IPS, Maharashtra police. एक बाई 4 दिवसापासून बससाठी थांबत होती. एका मुलीसोबत मैत्री केली. बस आली. दोघी बसमध्ये चढल्या. एकाच सीटवर शेजारी बसल्या. बस थोडी पुढे गेली. बाईंनी दोन चॉकलेट काढल्या. एक स्वतः खाल्ले व दुसरे तिला दिले. कोणतीही शंका न येता तिने खाल्ले. काही वेळात चक्कर यायला लागली. ही बाई घाबरली.
कंडक्टर, गाडी थांबवा, हिला दवाखान्यात न्यायचे. गाडी थांबली. ती बेशुद्ध होती. बाकीच्या प्रवाशांच्या मदतीने दोघी खाली उतरल्या. बस निघून गेली आणि मागून एक फोर व्हीलर आली. आतून तीन तरुण उतरले. बेशुद्ध मुलीला गाडीत घेतले. त्या बाईला 20,000 रुपये दिले. गाडी निघून गेली. यानंतर पुढील 4 दिवस अत्याचार होत होते आणि मग तिला वेश्याच्या बाजारात एका टोळीला विकले. या काळात तिने अनेकदा पळून जाण्याचा प्रयत्न केला. घरी संपर्क करण्यासाठी धडपड केली, पण व्यर्थ. ही मुलगी शांत बसणारी नाही आणि वेश्या व्यवसाय करायलाही विरोध करते. मग काय करावे? ही जिवंत ठेवणे फायद्याचे नाही, पण हिच्या किडनी, डोळे व रक्त ह्यापासून पैसा मिळवू. आणि जिवंतपणीच तिचे डोळे, किडनी, रक्त आणि इतर अवयव काढून घेतले. यातच तिचा मृत्यू झाला. बाहेरच्या अनोळखी व्यक्तीकडून कोणतीही गोष्ट खाऊ आणि घेऊ नका. समाजात विकृत लोक भरपूर आहेत. आपण सावध. बाहेरच्या अनोळखी व्यक्तीकडून कोणतीही गोष्ट खाऊ आणि घेऊ नका. समाजात विकृत लोक भरपूर आहेत. आपण सावध राहा. आज हजारो मुली गायब होत आहेत. त्यांच्यासाठी, घरकामासाठी, परदेशात विकण्यासाठी, आतंकवादासाठी, वेश्यासाठी आणि अवयव विक्रीसाठी मुलांना पळवले जाते आणि ठारही मारले जाते. महाराष्ट्र पोलीस महिलांना सावध करा. कृपया हा मेसेज सर्व जवळच्यांना पाठवा, ज्यांना आई, बहीण आणि मैत्रीण आहे. आपला एक मेसेज आपल्या आईचा, बायकोचा, मुलीचा, बहिणीचा, प्रेमिकेचा जीव वाचवू शकतो. ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र दिल्यास शिस्तभंग कारवाई, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल यांचा इशारा. ज्या कर्मचाऱ्यांनी 2018 पूर्वीचे ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेली आहेत, त्यांनी 10 मार्चपर्यंत ऑनलाईन प्रमाणपत्र काढून घ्यावे. तसेच यापुढे ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र जोडून कार्यालयात सादर करू नये. तसे निदर्शनास आल्यास संबंधित अधिकारी अथवा कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी दिला आहे. मित्तल यांनी काढलेल्या परिपत्रकात नमूद केले आहे की, केंद्र शासनाने दिनांक 28 डिसेंबर 2016 रोजी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 संमत केला असून सदर कायद्यामध्ये प्रकरण 10 मधील कलम 56, 57 व 58 अन्वये एकूण 21 प्रकारच्या दिव्यांग प्रकारांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये 21 दिव्यांगांचे प्रकार नमूद केले आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2018 पासून दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग प्रमाणपत्र हे ऑनलाईन पद्धतीने देण्यात येत आहेत. परंतु अनेकदा दिव्यांग कर्मचाऱ्यांकडून कार्यालयात सादर करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र हे अधिकृत आहे किंवा कसे हे तपासणे शक्य होत नाही. त्यामुळे सर्व खातेप्रमुख, संबंधित अधिकारी, कर्मचारी यांना सूचित करण्यात आले आहे की दिनांक 2 ऑक्टोबर 2018 या दिनांकानंतरचे दिव्यांगांना देण्यात आलेले प्रमाणपत्र हे ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे देण्यात आले आहेत. यामुळे या दिव्यांग नंतरचे दिव्यांग प्रमाणपत्र कर्मचारी किंवा लाभार्थी यांनी सादर केले असल्यास संबंधित कर्मचारी यांना त्यांचे लॉगिन करून ww.swavlambancard.government.in या संकेतस्थळावर जाऊन पुन्हा पडताळणी करता येणे शक्य आहे. तरी आस्थापना अधिकारी, कर्मचारी यांनी संबंधित दिव्यांग कर्मचारी यांना जिल्हा परिषद मुख्यालयी पाचारण करून आस्थापना अधिकारी, कर्मचारी यांचे समक्ष वरील संकेतस्थळावर जाऊन पुन्हा लॉग इन करावयास सांगावे व अशी प्रक्रिया केल्यानंतर संगणकाच्या स्क्रीनवर मूळ दिव्यांग प्रमाणपत्राची पुन्हा खात्री करता येते. यामुळे संबंधित कर्मचारी यांनी सादर केलेले दिव्यांग प्रमाणपत्र व संकेतस्थळावरील मूळ प्रमाणपत्र यांची समोरासमोर पडताळणी करता येणे शक्य होणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांनी सन 2018 पूर्वीचे ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेली आहेत त्यांना दिनांक 10 मार्च 2024 पर्यंत तातडीने ऑनलाईन प्रमाणपत्र काढण्याची किंवा संबंधित प्राधिकरणाकडे प्रमाणपत्राची अर्ज करण्याची सूचना देण्यात यावी, असेही सूचित करण्यात आलेले आहे. यापुढे ऑफलाईन दिव्यांग प्रमाणपत्र जोडून नसत्या कार्यालयात सादर करू नये. अशा नसत्या निदर्शनास आल्यास संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा मित्तल यांनी दिला आहे. दिव्यांग समितीचा आंदोलनाचा इशारा. दिव्यांगांचा हक्क हिरावून घेण्याचा प्रकार होत असून हे निंदनीय आहे. बोगस दिव्यांगांचा वेळीच बंदोबस्त करावा, अन्यथा आमचे मार्गदर्शक आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलने करण्यात येईल, असा इशारा दिव्यांग सेवा समितीच्या वतीने राज्य अध्यक्ष सुखदेव गुर्दळ यांनी दिला आहे. दिव्यांगांचे प्रकार: पूर्णतः अंध, अंशतः अंध, कर्णबधिर, वाचादोष, अस्थिव्यंग, मानसिक आजार, अध्ययन अक्षम, मेंदूचा पक्षाघात, समग्र बहुविकलांग, कुष्ठरोग, बुटकेपणा, बौद्धिक अक्षमता, मांसपेशी क्षरण, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, मल्टिपल स्क्लेरोसिस, थॅलेसेमिया, अधिक रक्तस्राव, सिकल सेल, ॲसिड अटॅक, कमकुवत रोग अशा एकूण 21 प्रकारचा समावेश होतो.